वसमत नगरपालिका निवडणुकीत ट्विस्टवर ट्विस्ट पाहायला मिळत आहेत आणि अ, शिवसेनेकडून डॉक्टर मारुती क्यातमवार हे इच्छुक उमेदवार होते, पण ऐनवेळेस त्यांचा ए बी फॉर्म आला नसल्यामुळे ते त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. अखेर भाजपाने देखील त्यांना डच्चू दिला, त्यांचा पत्ता कट केला. पण आता पुन्हा एकदा दमदार एंट्री डॉक्टर क्यातमवार यांची होताना पाहायला मिळते. माझ्यासोबत स्वतः अ, माजी मंत्री अ, जयप्रकाश मुंदडा आहेत. सर, पुन्हा एकदा क्यातमवार साहेब निवडणुकीच्या रिंगणात येताना पाहायला मिळतात. असं कळते की ते तुमच्या तिसऱ्या आघाडीकडून अपक्ष उमेदवार असणार आहेत.
आता आमच्याकडे एक तसं आघाडी वगैरेचा विषय नाही, पण क्यातमवार साहेब हे अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि ते शंभर टक्के अध्यक्षपदासाठी उभे राहणार आहेत.
बरं सर, काय वाटते?
मग मग अपक्ष असो, पक्ष असो, कोणत्याही परिस्थितीमध्ये ते राहणार.
बरं, काय वाटते सर, भाजपाने देखील डच्चू दिला आहे, शिवसेनेने ऐनवेळेस ए बी फॉर्म तुम्हीच जाहीर केलं होतं, क्यातमवार साहेब तुमच्या बाजूला होते, अ, शिवसेनेकडून अधिकृत उमेदवार डॉक्टर क्यातमवार असतील.
हो, मी जाहीर केलं होतं.
पण
मागे एक मिटिंग झाली होती, तिथं जिल्हा प्रमुख आले होते. जिल्हा प्रमुखांनी सुद्धा जाहीर केलं होतं, पण जिल्हा प्रमुखांनीच ऐनवेळेला एक बी फॉर्म पाठवले नाही आणि म्हणून त्यांना ए बी फॉर्म मिळू शकला नाही. तरी पण क्यातमवार साहेब अपक्ष नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून उभे राहणार.
अ, जे आमदार आहेत शिवसेनेचे कळमनुरीचे आणि जिल्हाप्रमुख शिवसेनेचे संतोष बांगर यांनी ए बी फॉर्म का पाठवला नसावा, कारण उमेदवार तयार होता.
आता आता विषय हा तुम्ही त्यांनाच विचारायला पाहिजे ना, मला काय माहीत का पाठवलं नाही.
बरं, असं असताना पाच का सहा ए बी फॉर्म आले तुमचे,
त्यांनी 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 जे चार पाच सहा पाठवले त्यांनी ते राष्ट्रवादीच्या आमदाराकडे पाठवले असं मला कळालं.
म्हणजे शिवसेनेचे ए बी फॉर्म राष्ट्रवादीकडे.
आता बघा, हो, शिवसेनेचे ए बी फॉर्म राष्ट्रवादीच्या आमदाराकडे पाठवले. खरं म्हणजे मला वाटतं महाराष्ट्रात ही पहिली केस असेल की एका पक्षाचा ए बी फॉर्म दुसऱ्या पक्षाचा आमदार वाटतो.
हां
हालाकी इथं तालुका प्रमुख आहेत, मला पक्षाने निरीक्षक म्हणून या ठिकाणी नेमलं होतं, आम्हाला याचा काही पताच नाही. आता हे कशामुळे घडलं हे खरं म्हणजे तुम्ही त्या लोक त्यांना लोकांनाच जाऊन विचारलं पाहिजे.
बरं सर, राष्ट्रवादीची या ठिकाणी आता कन्हैया बाहेती आहेत, त्यांना उमेदवारी मिळालेली आहे, काय वाटते एकंदरीत काय चित्र असेल?
आता आता आज काही मी सांगू शकत नाही, बरोबर आहे. आम्ही एवढं सांगू शकतो, आमचे क्यातमवार साहेब शंभर टक्के निवडून येणार आहेत.
राष्ट्रवादीचा उमेदवार या ठिकाणी आहे, कळमनुरीच्या आमदारांनी ए बी फॉर्म पाठवला नाही, काय वाटते इथलं गणित फिसकवायचा विचार असेल का, की इथली सीट काढायचा विचार असेल का?
मी वारंवार हेच सांगतो, तुम्ही त्यांनाच जाऊन विचारलं पाहिजे हा प्रश्न. आणि त्यांच्या मनामध्ये काय आहे, पक्षाबद्दल काय द्वेष भावना आहे त्यांच्या इथल्या, त्यांना जाऊन विचारा तुम्ही.
इथलं खेळी म्हणावी लागेल का एकंदरीत डील म्हणावी लागेल काय?
मी काय म्हणलं की त्यांनाच जाऊन विचारा तुम्ही, बरोबर आहे.
भाजपाने देखील आता उमेदवार जाहीर केला आहे असं ऐकण्यात आले. जर भाजपाने एबी फॉर्म क्यातमवारांना लावणार नाही तर क्यातमवार अपक्ष लढणार आहेत.
मी काय म्हणलं तुम्हाला, क्यातमवार साहेब कसंही लढो पण लढणार आहेत नगराध्यक्षपदासाठी.
तुमच्या वार्डामध्ये आता ज्या पंधरा प्रभाग क्रमांक जे जे पंधरा प्रभाग आहेत त्यामध्ये तुमचे अपक्ष उमेदवार आहेत अजूनही?
आहेत ना, अजूनही आहेत अपक्ष.
मग ते अपक्ष उमेदवार शिवसेना पुरस्कृत असतील की अपक्ष असतील?
शिवसेना पुरस्कृत म्हणून जे कुणी अपक्ष उमेदवार असतील ते शिवसेना पुरस्कृतच राहणार आहेत.
सर, आता आमदारांनी एबी फॉर्म पाठवला नाही आणि तुम्ही या ठिकाणी शिवसेना पुरस्कृत आघाडी तयार करताय. खरं तर निरीक्षक ते आहेत.
आघाडी नाही आमची, शिवसेनेचंच फक्त पुरस्कृत आहे, ती आघाडी होऊ शकत नाही.
हो हो पुरस्कृत
आघाडी म्हणजे कसं आहे, दोन पक्ष तीन पक्ष असं, हे काही तसं नाही.
नाही नाही मला तसं ना,
हे आम्ही फक्त शिवसेनेच शिवसेना पुरस्कृतच राहणार.
ठीक आहे, शिवसेना पुरस्कृत राहणार, पण आमदार संतोष बांगर हे निरीक्षक आहेत आणि त्यांनी एबी फॉर्म पाठवला नाही.
नाही, ते ते निरीक्षक नाही, या ठिकाणचं निरीक्षक मला नेमलं होतं पक्षाने. हां,
बरं, म्हणजे एबी फॉर्म काढल्याचं ते त्यांचं सुद्धा गणित आता तुम्ही फिसकवणार आहात,
नाही नाही, त्यांचा आम्ही कसं काय फेस करणार, कारण ए बी अहो अपक्ष देणार, पुरस्कृत देणार ना पक्षाचे.
कारण तुम्ही अपक्ष उमेदवार देताय शिवसेना पुरस्कृत. मग त्यांनी एबी फॉर्म पाठवला नव्हता, त्यांच्या मनामध्ये नसेल ना ते.
मी काय म्हणालो, त्यांनी जे ए बी फॉर्म पाठवलेत पक्षाचे ते ठीक आहे ना, त्यांनी ज्यांना पाठवले ते उभे आहेतच ना, लोक राहतील ना.
नाही, त्यांचं गणित एकीकरण बिघडत चाललंय, कारण एबी फॉर्म त्यांनी दिला नाही आणि तुम्ही आता पुरस्कृत करताय, म्हणजे शिवसेनेची जागा आहे.
अहो आम्ही ज्याला दिलं त्याला नाही पुरस्कृत करत, आम्ही जे अपक्ष राहिले, ज्यांना मिळू शकले नाही केवळ त्यांच्या ह्या कारणामुळं, त्यांना पुरस्कृत करतोय आम्ही
एकंदरीत क्यातमवार जे आहेत ते अपक्ष राहणार आहेत.
शंभर टक्के.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते शिवसेनेचे माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा आणि डॉक्टर मारुती क्यातमवार यांना शिवसेनेने डच्चू दिला, भाजपाने डच्चू दिला आणि आता ऐन वेळेस डॉक्टर मारुती क्यातमवार हे अपक्ष लढण्याच्या तयारीत आहेत आणि त्यांचं शंभर टक्के अपक्ष लढणं हे फिक्स आहे असं माजी मंत्री डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांनी सांगितलेलं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat.